कल्टार मध्ये आणखी एक बारकावा आहे बरं का. कल्टार म्हणजे paclobutrazol त्याचा ओरिजिनल घटक आहे. हे लोकांनी, इतक्या लोकांनी मार्केटमध्ये आणलंय आता दोन हजार सव्वा दोन हजार रुपये लिटर, पण सगळ्यात चांगलं कल्टार हे सिंजेंटाचं गॅरंटीचं आहे, हे कृपया लक्षात घ्या. हे कल्टार तुम्हाला छत्तीसशे सदोतीसशे रुपयाला मिळतं, थोडेसे पैसे शिल्लक जातात. एकरी तीन चार हजार रुपये तुमचे बाकीच्या कल्टारपेक्षा शिल्लक जातात, पण तुम्हाला सहा सात लाख रुपयाची पुढची अपेक्षा असते. त्याच्यामुळं इथं तिथं फार हे सेव्हिंग करायचा प्रयत्न करू नका. आलं का लक्षात? हे कल्टार हे वापरायचं. कल्टार देण्याची वेळ मी मग सांगितली तुम्हाला. फक्त कल्टार किती द्यायचं हे बघा. झाडाचा घेर आहे, दुपारची सावली आहे, दुपारची सावली त्या घेराच्या मध्ये पडते, बरोबर आहे. इथून इकडं मोजायचं आणि इथून इकडं मोजायचं. जितकं मीटर असेल, हे समजा दीड मीटर आहे आणि इकडं दीड मीटर आहे, तीन मीटर झालं असं मोजायचं. दोन्हीची सरासरी काढायची. सरासरी तर काढता येईल. सरासरी जितकं मीटर येईल त्याच्या एका मीटरला तीन मिली. समजा तीन मिली तीन मीटर आलं तर नऊ मिली, अडीच मीटर आलं साडेसात मिली, त्याला तीन ना त्याच्या तीन पट ते कल्टार द्यायचं. आणि हे कल्टार देत असताना काय करायचं बरं का, साधारणतः एका लिटरला ड्रम घ्यायचा, ड्रम मध्ये एका लिटरला दोनशे लिटरचा ड्रम असला तर चारशे पाचशे मिली त्याच्यात टाकायचं. म्हणजे एका लिटरला ते दोन मिली येईल किंवा तीन मिली येईल, हे आपल्या लक्षात येतं, बरोबर आहे. मग एका झाडाला जितकं टाकायचं तितकं त्याच्यातून घ्यायचं काढून. पाणी फार मोजायची गरज नाही, त्याला किती लागतंय, किती कल्टार पडायला लागले हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे. तर हे कल्टार देणे, हे कल्टार द्यायचं कुठं? खत आपण जारव्याच्या याच्यात देतो, पांढऱ्या मुळीचं. हे इनर साईडला द्यायचं, त्याच्या आतल्या साईडला. इथं आतमध्ये जे पाणी देणं, खत देण्याची जी रिंग आहे त्याच्यामध्ये एक रिंग करायची आणि त्या रिंगला अशा टाचण्या मारून मारून त्याच्यात मग्गभर टाकत चालायचं. या मग्ग टाकायचं मग्ग आणि झाकून टाकायचं. मात्र कल्टार देत असताना वापशात जमीन पाहिजे.
पाऊस जर जास्त असला तर थांबा, नसता कल्टार जिरून जातो. आणि कोरडं असेल तर थोडं पाणी द्या, वापसात आणा आणि थोडं थोडं पाणी देत राहा. जास्त पाणी ते जिरून जाणार नाही, इतकं खाली पाणी नका देऊ. ठीक आहे. आता हे कल्टारचे फायदे, लवकर आणतं हे माहिती आहे तुम्हाला, लवकर मॅच्युअर करतं, काडी मॅच्युअर करतं, जी ए सप्रेस करतं, जी ए प्रोडक्शन. आणि कल्टार दिल्यानंतर मोहर आल्यावर पन्नास पीपीएम त्याच्यावर आपल्याला जी ए फवारायचं असतं.